आम्हाला सांगितलं साखरपुडा निघता आणि बाजा करायला लावलाय.
आई मिलन की वेला मैया पादर माधुर मेला त्याचा पंचनामा केला त्याला चार जणांनी नेला मैया भोसडी का.
एकदम थोडक्यात ऑर्डर उरकली आमची, जास्त वाजवायलाच नाही लागला, मोजून अर्धा तास. हो. नमस्कार, तर आपल्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर आज Call आहे तो म्हणजे नवतरुण banjo पथक हाशिवरे. तो आहे आज साखरपुडा. तो जाणार आहे पेडंब्यावरून कामरलेला. दुपारचा साखरपुडा आहे, 4-4:30चा. सो आता घरातून निघतो, आता वाजले दुपारचे 2 आणि आता घरातून निघतोय. सर्व इन्स्ट्रुमेंट वगैरे भरायला गेलेले आहेत पोरं, टेम्पोसुद्धा गेलेला आहे. सो आता मी सुद्धा चाललो आहे तिकडे, तर चला भेटूया तिकडेच. डायरेक्ट बसलोय ते म्हणजे टेम्पोत कोण नाही आहे, टेम्पोत एकटाच आहे. आता सर्व इन्स्ट्रुमेंट वगैरे भरून घेतलेत आणि आता चाललोय. ऊन जाम लागते. चला, आणि आता विनोद भाऊने आम्हाला Icecream खायला आणले. हे बघा, विनोद भाऊ स्पॉन्सर आहे आजचा. हा बघा Icecream खायला.
गप बस नको बोलतो त्या, गप बस नको ते ठेव बोलतो.
हा ए विनोद भाऊ फेमस होशील माहितीये काय?
काय नको फेमस तुझं.
तर बघ Icecream देतोय विनोद भाऊ. आणि हा बघा नेहमीप्रमाणे पार्थ.
चुंबा.
हे बघा, कुठली पाहिजे कुल्फी?
घ्या कुठली पण. पार्थ काहीतरी बोल, बरेच दिवसातून व्लॉग मध्ये आला सपले, काय बोलशील पार्थ? काय बोलशील?
काय बोलू?
काय नाही बोलू शकत तू.
काय ते 20 वाले
या Icecream खातोय आता.
American nuts.
ते आपण सात
खाऊन बघ कशी आहे, खाऊन बघ कशी आहे. फोडतो.
चांगले आहे रे.
साहिल टेस्ट करून सांग कशी आहे, म्हणजे तशी घ्यावाला आम्हाला. पार्थ हा
नाही तर डबल ठेवाला, नाही तर डबल ठेवायला.
नाही ते तोंडान मस्त आवाज काढतो, कसा काढतो दाखव जरा एकदा, कसा दाखव दाखव पार्थ.
मला नाही येत.
तुला कुठली पाहिजे?
सोडला त्यांनी कवर. मग किती चांगलं.
आणि आताच पोचलोय ते म्हणजे पेडंब्याला. हे बघा, आणि हा आपला टेम्पो लागला इथे. आणि इकडे आता सर्व जोडाजोड करून घेत आहेत पोरं. महेश आलाय, महेश कीबोर्ड वर आज. आणि हा आपला पार्थ.
चला आता आम्ही भाज्या करतोय. भाज्या करायला तयारी, भाज्या करायला तयारी. पट्टा मस्त आणलास.
निश्चय काय दिला काकाय दिलाय नेत्याच्या दावणीला नवीन आला हत्यार.
हा कोणी? हत्यार पार तिकडं बघ, तिकडं नको उजेडान जाऊ, आपल्या उन्हान काला पडशील. पुढे ये.
बात तो सही है, दौड़ना तो पड़ता है.
नित्याला पट्टा लावायला जमत नाही तो बघा अजून तिकडं पट्टा. नित्या जमतय ना? जमव जमव.
अरे उलटा करत होतो.
साहिल शिकव, साहिल शिकव त्याला.
पोरे येईल आता, पोरे येईल नुंटले पप्पा आले पप्पा आले.
या चला आपण वाजवूया. 3:30 वाजले त्याने आता साखरपुडा निघतो. आता वाजवायची सुरुवात करतो आम्ही. आणि त्याला आता आठवलाय वेज चढवायला पाहिजे. हा बघा भाज्या झाल्यानंतर.
मगाशी बोललो.
हा गॉगल कोणाची घातलीस?
हे डबल दिली की काय?
ए तो बघ, तो बघ आपला माणूस, तो बघ.
तो बघा राणा चाललाय, राणा कुठं
इकडे इकडे इकडून इकडून.
चाललाय फिरायला. आणि त्याला आता आम्ही आता वाजवतोय. आम्हाला सांगितलं साखरपुडा निघताना भाज्या करायला लावलाय. हा बघा ड्रम घातलाय मी, त्यामुळे व्हिडिओ काढायला जमत नाही.
खोल खोल खोल.
आणि हा दमला पात भाज्या करूनच.
तुम्ही खोलता नाही ना?
आणि त्याला काय सेटिंग अजून जमली नाही बेचची, अजून सेटिंगच करते ते बघा.
बाजूचा बैल नवीन आहे ना, त्याच्यामुळं त्याच्यावर लोड
लोड येते. हा नवीन आहे ना इकडे
वजारीच नाही त्याला,
वदारी.
काहीच नाही त्याला.
तो काय ऊ करतोय, काय करतोय माया? माया तिकडं ऊ करतोय. त्या होईल ना आज?
पाठवतो आज, पाठवतो रात्री.
ते शत्रे मित्र कशाला पाहिजे त्याला?
चला घ्या, चला साखरपुडा निघतोय. कडक दिसतोय आज.
कडकच राहावं लागतं आले.
निघल का आज?
तू असा टाइम नको करूस.
माझा होईल तेव्हा ना,
करणार आहेस ना आता
पहिला तुझा.
आता.
5 मिनिटात पॅकअप झाला आमचा आणि आता आम्ही इथून निघतोय. बघा सर्व बांधा बंद केलेले आहे, इकडे ड्रम आहे बघा.
अरे भैया भोसड़ी का आई मिलन की वेला भैया पाधर माधुर मेला त्याचा पंचनामा केला त्याला चार जणांनी नेला भैया भोसड़ी का भैया भोसड़ी का.
द्या असा साखरपुडा पाहिजे, झटपट काम एकदम 5 मिनिटं. ती 5-5 मिनिटाचे 2 बाजे आणि तिसऱ्या बाजाला गाडी डायरेक्ट ना नवरा डायरेक्ट बसला इकडे गाडीत. तर बघा गेला पण नवऱ्याची गाडी पण गेली. तर आम्ही निघतोय. सो आता डायरेक्ट भेटू कामारलेला. चला
आई मिलन
आणि पोचलेलो आहोत कामारलेला आणि इथून आता वाजवायचं आम्हाला. हे बघा, चला सर्व सामान काढून घेतो आम्ही. नितेश उतर, चल.
पोचली मी मम्मी बोललो
चला तर इथेच वाजवायचं आहे. काय रे तेच ना,
थ्री इडियट म्हणजे एक इडियट.
लेट पण थेट.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
ए काय बोलता तुला?
तोंड मिटतो ना तिथं तो फास जातो.
आ
तोंड मिट
ते नित्याची सवय लागली त्याला.
चार्जिंग होते मग केलं की गाडी चार्जिंग.
चला साखरपुडा वाजून झालाय आणि आता आम्ही निघालोय घरची रस्ता. हे बघा, आणि हा लेट पण थेट आमचा करता धरता लेट आलाय थोडाच. आणि हा पार्थ उर्फ चिंटू,
सही पकडे हैं.
हा, आणि इकडे नितेश आलेला आहे. आणि आता आम्ही चाललोय टेम्पोत बसायला. झाला आमचा वाजून. हे बघा ड्रम वाजवत होतो त्यामुळे जास्त व्हिडिओ काढायला जमली नाही मला. हा लग्नाला, आता लग्नाला येऊ इथेच. हे बघा इथेच लग्न आहे परवा, उद्या हळद.
संध्याकाळचंच लग्न आहे काय?
हा हा कडक आहे असाच, हा सूटबूट एकदम.
चला आता टेम्पो काढतोय आणि आता आम्ही इथून निघतोय. बघा वाजून झालेला आहे, ड्रम वाजवतो त्यामुळे जास्त काही व्हिडिओ काढली नाही. आणि पार्थ आता सर्व आमचा सामान भरणार आहे. हा बघा, हा थोडक्यात एकदम थोडक्यात ऑर्डर उरकली आमची, जास्त वाजवायलाच नाही लागला, मोजून अर्धा तास इकडे म्हणजे दोन्ही साईडला. आणि आता चाललो आम्ही घरी. चला पार्थने मस्त सामान भरलेलं आहे सर्व. कसा परत कर <laughs>
ए पार घे, आता उतरलास कशाला?
घे गाडी, घे गाडी, घे चल
हे टाक आतमध्ये.
घे चला. पार्थ सर्व सामान लाव नीट आधी.
अंडा न मूड म्हणजे
सर्व घरचा जेवढा शिल्लक बाकी होता तेवढा यूज केलाय.
चल उचल घे, बघू दे किती पावर आहे, उचल
ती बाहेर काढते
उचल.
उचल उचल.
बांधा ते.
ते हो थांब थांब.
<laughs>
कुठले मॅडमचा बोलला?
झाली मॅडम.
थांब थांब थांब, मला येऊ दे.
अरे बा थांब, नंतर उतरशील ना.
चला आता चाललो घरी.
ए अरे मला थोडा बसायचा.
पार ताशा घेऊन चाललास,
वाजला नाही आता अशा
वाजला नाही?
लास्टला आला, लेट बाय टेट.
Late by 10. चला आता सामान काढून घेतो आम्ही आणि निघतोय आता. सर्व सामान भरून जातो आता घरी, रूममध्ये ठेवून. तर आत्ताच घरी आलोय आणि आत्ता वाजले ते म्हणजे 5:30. सो हा छोटासाच व्लॉग झाला असेल माझ्या अंदाजे, कारण मी ड्रम वाजवत होतो त्यामुळे जास्त व्हिडिओ काढायला जमलं नाही मला, कारण आम्ही पण मोजकेच पोरं होतो साखरपुड्याला, जेवढे इन्स्ट्रुमेंट होते तेवढेच पोरं होते. सो एक्स्ट्रा पण कोण नव्हतं व्हिडिओ काढायला. सो कसा वाटला व्लॉग नक्की सांगा आणि झोप आले खूप मला पण. सो चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.